तुम्हासनी बघायचंय, तुम्हासनी बघायचंय, तुम्हासनी बघायचंय काय ते बघा.
हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी आपलं राजेश गोसावी कोकण दर्पण या आपल्या तुमच्या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपलं मी मनापासून स्वागत करतो. आज आपण पुन्हा एकदा एका नव्या ठिकाणी जातोय. निश्चितच तुम्हाला हे ठिकाण आवडेल. कोकणातलं ठिकाण आहे, अर्थात माझ्या लांजा तालुक्यातलं ठिकाण आहे आणि माझं एक आवडतं ठिकाण आहे. मंडळी, फार न वेळ घालवता आपण या ठिकाणाकडे वळूया. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर माझंही यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून या चॅनलच्या नोटिफिकेशन्स आपल्यासमोर येत राहतील. मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल तर आपण एका देवळात जातोय आणि अतिशय सुंदर रस्त्याने आपला प्रवास सुरू आहे आणि आपण आता पोहोचलो आहोत श्रीदेवी नवलाई देवी मंदिर, कोरणे, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. मंडळी, तुम्हाला माहिती आहे कोकणातली देवळं, कोकणातली मंदिरं छोटी असतील पण आसपासचा परिसर अतिशय सुंदर, स्वच्छ आणि प्रत्येक मंदिराला देवराई असतेच.
तुम्हासनी बघायचंय, तुम्हासनी बघायचंय, तुम्हासनी बघायचंय काय ते बघा.
तर हे आहे देवीचं मंदिर. मंडळी, प्रत्येक मंदिराच्या समोर जशी दीपमाळ असते तशीच दीपमाळ या मंदिराच्या समोर आहे. मंदिराला छानपैकी लाद्या घातलेल्या दिसत आहेत समोर प्रांगणामध्ये आणि सुंदरपैकी छोटंसं पण सु सुटसुटीत असं मंदिर आपल्याला या ठिकाणी दिसतंय. मंडळी, हे मंदिर लांजा शहरापासून अगदी सात ते आठ किलोमीटर अंतरावर आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार झाल्यानंतर इथल्या मानकऱ्यांनी, गावकऱ्यांनी, भक्तांनी सुंदर पद्धतीने हे देवीचं मंदिर सजवलंय. हे बाहेरचे देव त्याच पद्धतीने उत्तम रंगरंगोटी करून या मंदिराची शोभा वाढवली. मंदिराची सजावट आपल्याला दिसते. श्रीदेवी नवलाई देवी मंदिर, कोरणे, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. आतमध्ये देखील सुंदर पद्धतीने या ठिकाणी सजावट दिसते. नवीन पद्धतीची बांधणी या मंदिराची आपल्याला दिसते. आपण गाभाऱ्यात प्रवेश करतोय. या ठिकाणी श्रीदेवी नवलाई त्याचबरोबर इतर देवता या ठिकाणी स्थानापन्न केलेल्या दिसतात. देवळामध्ये ही देवीची पालखी आहे. कोकणामध्ये पालख्यांना विशेष महत्त्व आहे. सुंदर पद्धतीने सजवलेल्या या पालख्या आपल्याला दिसतात. पुन्हा एकदा देवीचं दर्शन तुम्हाला देतोय.
या ठिकाणी या मंदिरात आल्यानंतर सुंदर असं वातावरण, शांतता आणि छान वाटतं. नव्याने काही पद्धतीने केलेली सजावट आपल्याला पाहायला मिळते. मंदिराच्या आतल्या बाजूलाच एक आरसा आहे, तिथं व्हिडिओ करण्याचा मोह मला आवरला नाही. ही पुन्हा एकदा दुसरी पालखी. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कोकणामध्ये पालख्यांना अतिशय महत्त्व आहे, विशेष करून शिमग्याच्या दिवशी. या ठिकाणी निशाणे दिसत आहेत. या ठिकाणी एक आपल्याला काळवीट किंवा सांबाराचं शिंग किंवा तो मुखवटा दिसतोय. पुन्हा एकदा एक सजावट आपल्याला पाहायला मिळते.
नमस्कार मंडळी, कोकण दर्पण या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. आजचा आपला मिनी ब्लॉग आहे आणि या मिनी ब्लॉगच्या निमित्तानं आज आपण आलोय कुर्णे, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी या गावातील नवलाई देवी देवीच्या मंदिरात. अतिशय सुंदर आणि देखणं मंदिर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. मंडळी, इतका भव्य परिसर कोकणातल्या बऱ्याचशा मंदिरांना आहे, तसाच नवलाई देवी कुर्णे या देवीच्या मंदिरात देखील हा सुंदर असा परिसर आहे. आसपास अजून देखील काही मोठमोठी झाडं शिल्लक आहेत, देवराई आहे. कोकणातली मंदिरं आणि देवराई हे कोकणाचं वैशिष्ट्य आहे, कारण या देवराईमुळेच खरं तर पर्यावरणाचा समतोल निश्चितपणे राखला जातो आणि वाडावडिलांनी पूर्वजांनी अशा पद्धतीच्या देवराई या ठिकाणी जतन करून ठेवलेल्या आहेत. कोकणात अनेक ठिकाणी ह्या देवराई आपल्याला पाहायला मिळतात. दुर्दैवानं काही ठिकाणी या देवराई नष्ट करून तिथे बाग बगीचे, उद्याने अशा प्रकारचे प्रकार सुरू झाले. तर माझ्या समस्त कोकणवासियांना नम्र विनंती आहे की आपण आपल्या मंदिराच्या आसपास ज्या काही देवराई आहेत त्या देवराई अधिकाधिक प्रगल्भ करण्याचा आपण प्रयत्न करूया. जी मोठी मोठी झाडं आहेत ती झाडं वाचवण्याचा प्रयत्न करूया, जेणेकरून कोकणातली ही सगळी मंदिरं आणखीन या देवराई अधिक सुजलाम सुफलाम आपल्याला पाहायला मिळतील. हे आहे मंदिर कुर्णे गाव, नवलाई देवी मंदिर, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. हे आहे देवी.
बाहेरचा परिसर निहाळताना खूप जुन्या आठवणींना या ठिकाणी उजाळा मिळतो, कारण याच मंदिरामध्ये या गावातल्या शाळेत मी शिक्षक म्हणून काम करत असताना या ठिकाणीच जवळजवळ अकरा वर्षे वनभोजनासाठी या ठिकाणी विद्यार्थ्यांना घेऊन आलो. इथं असणारी ही मोठमोठी झाडं अत्यंत सुंदर पर्यावरणाची साक्ष देतात आणि इथे पावसाळ्यात तर अतिशय सुंदर वातावरण असेलच. इतका प्रचंड मोकळा परिसर, सुंदर असं रंगकाम केलेलं मंदिर, वेगवेगळ्या अँगलनी तुम्ही ते पाहताय. या ठिकाणी या मंदिराच्या पाठीमागेच हे भलं मोठं झाड आहे. ह्या झाडाखाली बसल्यानंतर खऱ्या अर्थाने शांतता लाभते. दुसरं बाजूला आणखीन एक झाड आहे आणि संरक्षक भिंतीच्या पलीकडे सगळीकडे देवराई आहे. मगाशीच मी तुम्हाला देवराईंचं महत्त्व सांगितलं. देव या देवराईकडे पाठच्या बाजूला मी तुम्हाला घेऊन जातोय. ही पाठच्या साईडची म्हणजे मंदिराच्या मागच्या बाजूची देवराई आहे. या ठिकाणी अतिशय अशी घनदाट देवराई आहे, त्यामध्ये पायवाट आहे आणि पावसाळ्यात तर इथे पूर्णपणे घनदाट अशी राई तयार होत असेल. कोकणामध्ये या देवराईंचं महत्त्व विशेष आहे, कारण या आपल्या कोंगडा कोकणाला पर्यावरणीय दृष्ट्या समृद्ध करतात. या ठिकाणी हा देवळाचा नजारा वेगवेगळ्या पद्धतीने मी मला जसं वाटेल तसा कॅमेरा फिरवण्याचा प्रयत्न केला. ही दुसऱ्या बाजूची देवराई या ठिकाणी खालच्या वाली वाडीकडे जाताना हा जो रस्ता आहे त्या ठिकाणी खाली मला वाटतं पडयेवाडी असेल, बौद्धवाडी असेल, खाकेवाडी असेल, तिकडे पलीकडे जाताना मानेवाडी, गुरववाडी, ब्राह्मण ब्राह्मणवाडी या सगळ्या वाड्या मला माहिती आहेत, कारण मी या ठिकाणी अकरा वर्ष काम केलं आहे. इकडे आणखीन एक रस्ता आहे जो देवळाच्या समोर उभं राहिल्यानंतर डाव्या बाजूला जातो. त्या ठिकाणी आता मात्र परतीचा प्रवास सुरू झाला. तुम्हाला हे आमच्या लांजा तालुक्यातील नवलाई देवीचं मंदिर कसं वाटलं तुम्ही जरूर सांगा आपल्या कमेंट बॉक्समध्ये. श्री आई देवी नवलाई देवी की जय जरूर लिहा. आपल्याला ही कोकणातली मंदिरं अशाच पद्धतीने समृद्ध राहण्याच्या दृष्टीने सगळ्यांनी प्रयत्न करायचे आहेत. जरूर तुम्ही कधी आलात तर या मंदिराला भेट द्या. लांजापासून देवधे फाटा आहे, देवध्यातून जो पावस रोड जातो त्याच रोडला देवध्यापासून अवघ्या दोन ते तीन किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे. सुंदर मंदिर आहे, एकांतात आहे. आपल्याला ध्यानधारणा करण्यासाठी एकांतासाठी खूप सुंदर असं मंदिर आहे. मात्र मंदिरात आल्यानंतर त्या मंदिराचं पावित्र्य जरूर राखा. मंदिरात कुठल्याही प्रकारचं मद्यपान वगैरे करू नका. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर शेअर करा, कमेंट्स करा आणि पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय, नमस्कार, बाय.